जरांगे पाटील हा देशात सर्वात ज्ञानी माणूस आहे, असा टोला हाणत छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांना थेट आव्हान दिलंय. हिंमत असेल तर मंडल आयोगाविरोधात आव्हान देऊन दाखवा, अशा शब्दात त्यांनी जरांगेंविरोधात दंड थोपटलेत. मराठा आरक्षणासाठी मोर्चा घेऊन जरांगे पाटील मुंबईच्या वेशीपर्यंत पोचले होते. पण नवी मुंबईतच त्यांच्या मागण्या सरकारने मान्य केल्या आणि मराठा समाजाचा विजय असल्याचं सांगत जरांगेंनी विजयी गुलाल उधळला. पण आता ओबीसी समाजाला एकत्र आणण्याचे जोरदार प्रयत्न छगन भुजबळ आणि इतर काही ओबीसी नेते करतायत. त्या संदर्भात त्यांची बैठकही भुजबळांच्या निवासस्थानी नुकतीच झाली. या बैठकीत ओबीसी एल्गार यात्रा काढण्याचा निर्णय झालाय आणि त्याची सुरुवात जरांग्यांच्या मराठवाड्यातूनच होणार आहे. आरक्षणाच्या अधिसूचनेविरोधात ओबीसी वेलफेअर फाउंडेशनने हायकोर्टात याचिका दाखल केली आहे. ओबीसी फाउंडेशनच्या वतीने ॲडव्होकेट मंगेश ससाणे यांनी ही पिटिशन दाखल केली आहे. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देत ओबीसी कोट्यातून आरक्षण देत असल्याची अधिसूचना सरकारने ऑलरेडी काढली आहे. त्यावर सोळा फेब्रुवारीपर्यंत आक्षेप नोंदवायचेत. भुजबळांनी दिलेल्या माहितीनुसार या अधिसूचनेवर लाखोंच्या संख्येने आक्षेप नोंदवले जातील. झुंडशाहीपुढे नमतं घेण्याचं काम सुरू आहे आणि ते चुकीचं आहे, असं भुजबळ म्हणालेत. सरकारमध्ये मंत्रिपदावर असणाऱ्या भुजबळांच्या राजीनाम्याविषयीही त्यामुळे कुजबूज सुरू आहे. पण दुसरीकडे भुजबळ स्वतः मात्र याविषयीच्या प्रश्नांवर नो कमेंट म्हणणंच पसंत करतायत. मी छगन भुजबळ म्हणून बोलतोय, सरकार म्हणून किंवा पक्ष म्हणून नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. माझा अजेंडा क्लिअर आहे, ओबीसी बचाव हा एकच अजेंडा आहे, असंही ते म्हणाले.
माझा अजेंडा फक्त आता ओबीसी बचाव, भटक्या विमुक्त बचाव, एवढाच आमचा अजेंडा. बाकी काय?
आता मराठा आंदोलनानंतर ओबीसींच्या आंदोलनाने महाराष्ट्र ढवळून निघणार का, हाच प्रश्न आहे.